मिनमिने आणि दीपक पोपेटा कलंबोली.
गोपी सर, व्यासपीठावरनं बोपे सर सूचना आलेल्या आहे. ह्या ज्या ट्रॉफ्या लावलेल्या आहेत त्या ट्रॉफ्याच्या समोर कुणी उभा राहू नका. पाठीमागे ज्या ट्रॉफ्या लावलेल्या आहेत त्या ट्रॉफीच्या समोरून लोक बाजूला सरका. व्यासपीठावरनं सूचना आलेल्या आहे.
कृष्णा माने मीरा भाईंदर. चल लवकर.
तर
राज मिनमिने, वेदांत कुडके आला का? वेदांत कुडके आणि कृष्णा माने. चल लवकर कृष्णा माने.
चला पाहुणे आज चला. व्यासपीठावरती मान्यवरांची केलेली आहे. वस्ताद दिलीप भाऊ मुळीक इथं मुळीक आपलं सुद्धा हे मैदान इथं स्वागत करतोय.
बघा, YouTube live सुरू आणि सूचना आले ट्रॉफीच्या समोर.
सचिन बोपे तिथं सतर्क पंच, एका हातावरती बांगडी, हातावरती बांगडी त्याला म्हणतात एका, त्याला म्हणतात एका हातावरती बांगडी. महाराष्ट्रात नव्हे नव्हे महाराष्ट्रात आणि कर्नाटकात रण हलगीनं वेड लावलेला सुनील पुढील सर आला करा. आदरणीय भोपी सर पुढील पहलवानाला आला. समोर एक कुस्ती लागलेली आहे. दोन्ही सुद्धा पहलवान ते अचानक पहलवान आहेत. अचानक पंच मंडळी सतर्क राहा. गेटवरली मंडळी विनंती बसून घ्या. पत्रकार बंधूंची सुद्धा बसण्याची व्यवस्था केलेली आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ असणारे पत्रकार, राजाचा रंक आणि रंकाचा राजा बनवणारे पत्रकार, then दुबळ्यांच्या दबलेल्या आवाजाला चालना देणारे पत्रकार, राजाचा रंग आणि रंकाचा राजा बनवणारे पत्रकार बंधू आपलं इथं स्वागत आहे.
एक विशेष सन्मान आपण
पंचांना विनंती आहे, विजयी होणाऱ्या पैलवानाच्या हातामध्ये तुमच्या हातात असलेली चिठ्ठी त्याच्या नावाची.
सर्व माता भगिनींचं सुद्धा हनुमान व्यायाम मंडळ नेरे यांच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे.
समोर गेट जो आहे त्या गेटमध्ये जे आमचे प्रेक्षक वर्ग उभा आहे त्यांना विनंती आहे, आपण सर्वांनी या दोन्ही साईडला बसण्याची खूप सुंदर व्यवस्था आहे. आपण बसून या कुस्ती स्पर्धेचा आनंद घ्यायचा आहे. मध्ये पाहुण्यांना प्रत्येकाला ये जा करण्याची जी जागा आहे तिथे कुणीही उभं राहायचं नाही. महिला वर्ग असतील, छोटे प्रेक्षक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील आणि आमचे जुने जाणते पैलवान मंडळी जी कोण मध्ये उभी आहे, आमचे बबन वाघ वाकणीचे माझी पंचायत समिती सदस्य, आपण विनंती आपण यायचं व्यासपीठावरती. बबन दादा वाघ या आपण
मेन एंट्री जवळ कोणी
इकडे या, इकडे या बबन दादा वाघ व्यासपीठावरती या.
कुणी गर्दी करू नका. सन्माननीय पाहुणे मंडळी, मेन एंट्री जवळ काही आमचे उभे आहेत शौकीन, तर याच दरम्यान आम्ही पाहतोय
हो.
हलगीवाल्यांना विनंती आहे, आपण गेटवर जायचं आहे. मान्यवर गेटवर आले, हलगीवाले गेटवर चला. आदरणीय मान्यवर नरेश पाटील साहेब उद्योजक वाकडी माजी सरपंच, त्याचबरोबर रमेश पाटील कोपरोली उद्योजक माजी सरपंच चिपले ग्रामपंचायत, अंकुश दादा, सर्व
गोपी सर, शिव छत्रपती अवॉर्ड विजेते तुमच्या प्रवीण गोपी आणि सचिन गोपीचे वस्ताद नजरुद्दीन नायकवडी सर, उपाध्याय अवॉर्ड विजेते नजरुद्दीन नायकवडी.
तर नक्कीच एक प्रमुख सन्मान सर, मी थोडंसं थांबेन, एक प्रमुख सन्मान करेन. अत्यंत आपल्या अमूल्य वेळातून या कार्यक्रमाचे अध्यक्ष जे काही वेळातच इथून प्रस्थान होणार आहेत आणि माननीय आमदार कोकण शिक्षक मतदारसंघ आणि प्रमुख आश्रयदाते रायगड जिल्हा कुस्तीगीर संघ होणार आदरणीय वाकडीचे माजी सरपंच नरेशजी पाटील साहेब, कोपरोलीच्या आम्ही पाहतोय रमेशजी पाटील साहेब, लहूजी पाटील साहेब, वासुदेव गोते साहेब माजी सरपंच यांचं इथे आगमन झाले. पद्माकरजी मानकामे साहेब नेरे यांचे इथे आगमन झाले. तर एक विशेष सन्मान आपण घेतोय या संयोजकांच्या वतीनं. मी विनंती करेन बाळकृष्ण गरके साहेब माजी उपसभापती, नेरे गावातील सामाजिक राजकीय क्षेत्रातील दमदार व्यक्तिमत्व, आणि त्यांना विनंती करेन आपण विशेष सन्मान घेतो. नाकारणारा महाराष्ट्रातील पहिला आमदार, एकदा जोरदार पक्षनिष्ठा माझ्या पक्षाप्रती कायम राहील असे सन्मान्य बाळराम पाटील साहेब यांचा देऊन इथे आलात आणि मुख सन्मान आपण घेतो, मुख सन्मान आपण घेतो. मी मंडळाच्या सदस्यांना विनंती करेन मेघनाजी मस्कर साहेब, सामाजिक राजकीय कार्यकर्ते, आदर्श सरपंच शिवकर गावचे, आम्ही पाहतोय अनिलजी डबले साहेब यांचा सन्मान होणार, विशेष सन्मान आपण घेतो आणि अत्यंत वेळ काढून आलेल्या पाहुणे मंडळींचा इथे सन्मान होतो. आनंदाची डोही आज आनंद तरंग, एक प्रमुख विशेष सन्मान इथे होतो. पुढील सन्मान आपण घेणार बालरावजी कडके साहेब यांचा सन्मान होतो. यानंतर विलासदादा कडके, रायगड जिल्हा परिषद सदस्य आणि समाजसेवक, सामाजिक राजकीय क्षेत्रातील ही दैवत आम्ही पाहतो संपूर्ण ही पाहुणे मंडळी.
पनवेल तालुका कुस्तीचे अध्यक्ष बळीराम पाटील साहेब, चिंचोंडेचे माजी सरपंच. प्रमुख सन्मानानंतर मी सरांना विनंती करेन, जाधव सर आणि भोपी सर, आपण हेमंतजी डाके साहेब यांचा सन्मान इथे होईल. डाके परिवाराचं नेरे गावावर असलेलं प्रचंड प्रेम आणि
हात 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 बघा, 90 अंशापर्यंत चालतील.
बसा 2 मिनिटं, 2 मिनिटं.
पंच मंडळी सतर्क राहा. या आखाड्यावरती कुस्ती या बाजूला घ्या. उभा असणारे कुस्ती शौकीन विनंती बसून घ्या. उभा असणारे कुस्ती शौकीन विनंती बसून घ्या. संध्याकाळी 9 वाजेपर्यंत मैदान चालणार आहे. मैदान मात्र मैदानच होणार आहे. जनसागराचा महासागर आज नेरे गावामध्ये होणार आहे. गोपी सर, पुढच्या एक 20-25 कुस्त्यांना अलाउन्स करा.
सिद्धार्थ माने कलंबोली, विशाल केने पिसार्वे, आदर्श म्हात्रे नेरे, स्मित पाटील नेरे, निखिल पावशे उतरस, तरुष तारे रोहिणा, राहिल भुरे कलंबोली, मीत पाटील पिसार्वे,
धन्यवाद. कुस्त्या मात्र कुस्त्या चालू झाल्या. डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या लढते तुम्हाला मला आता पाहायला लागणार. या बाजूला दुहेरी पाठ, दुहेरी पाठ. अमावस्येची आणि पौर्णिमेची गाठ पडल्या. कोण कोणाला दिसते बघूया.
बघा,
तिथंच मुळी नावाची पकड आहे.
यानंतर इथे सन्मान आपण करतो कोपरलीचे माजी
मानव यादव कलंबोली, पार्थ गुंड कलंबोली, सार्थक भंडारी. चला लवकर पुढील पैलवान.
हो तर
राहिल भुरे कलंबोली, मीत पाटील पिसार्वे.
ठाणे जिल्ह्यातील नामांकित माजी पैलवान आदरणीय गणेशजी घोणे साहेब यांचं, वाकलनचे गणेशजी घोणे साहेब, ठाणे जिल्ह्यातील माजी पैलवान यांचं इथे आगमन झाले, त्यांचं सहर्ष स्वागत. मी मंडळाच्या सदस्यांना विनंती करेन, वाकडीचे माजी सरपंच नरेश शेठ पाटील यांचा आपण आदरातिथ्य सन्मान करावा. मी शंकरजी ठाकूर साहेबांना विनंती करेन, वाकडीचे माजी सरपंच.
डोंबिवली आमचे आमचे वस्ताद बाळाराम मामा मढवी यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
धन्यवाद.
राहुल बोरसे देदुटणे आणि आदेश वाफारे कलंबोली, पार्थ गुंड कलंबोली, भूमित म्हात्रे पिसर्वे, राहिल घुगे कलंबोली, मीत पाटील
हो,
तर सचिन नाईक यांचा आपण सन्मान घेतो.
पिसर्वे.
सचिनजी नाईक, शंकरजी ठाकूर साहेब यांच्या शुभ हस्ते. आणि या प्रमुख सन्मानानंतर आपण पूर्णपणे कुस्तीकडे कॉन्सन्ट्रेट करणार आहोत. अनिकेत चव्हाण साहेब,
500, 500, 700 आणि 1000 रुपयावरती ज्या पैलवानाच्या कुस्त्या नोंदलेल्या आहेत ते पैलवान ताबडतोब तयारी करून या.
याच मातीत तयार होणारे एकेकालचे नामवंत पैलवान आमचे धंडूदादा म्हात्रे नेरे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
अनिकेत चव्हाण साहेब यांचा आपण सन्मान करतो.
आपलं सहर्ष स्वागत.
ज्येष्ठ व्यक्तिमत्व दामोदर गायकर यांचे इथे आगमन झाले, त्यांचं सहर्ष स्वागत.
हा, हे पहा, गेटवरली जी मंडळी उभा आहे त्यांना विनंती आहे, लाल टी शर्ट आपणाला विनंती आहे बसून घ्या. त्या गेटमधून बऱ्याच मान्यवरांचं आगमन होणार आहे. त्या माता भगिनींना सुद्धा बसण्याची व्यवस्था कुठेतरी करा.
आमचे वस्ताद खंडूदादा म्हात्रे
सचिन शिंदे साहेब यांचा आपण आदरातिथ्य सन्मान घेतो. तर गणेशजी गोने साहेब आपलं सुस्वागत. काही प्रमुख सन्मानानंतर सर आपण पुन्हा कुस्तीकडे जातो. मेन एंट्री जवळ कोणी थांबू नका. हनुमान व्यायाम मंडळाचे सदस्य आपण तिथे पोहोचा. मेन एंट्रीकडे काही VIP पाहुणे येणार आहेत, आपण तिथे कुणाला उभे ठेवू नका. गीतेश पाटील आपण तिथे पोहोचा. आपण हरिभक्त पारायणाचे सन्माननीय दाऊ महाराज पाटील चिपळेचे आमचे दाऊ महाराज आपला सुद्धा आम्ही येतो.
आ गए, आनंद लीजिए.
यस, सबको ये गुजारिश.
हो,
तर पाहुण्याचा सन्मान आपण करतोय. आपण ठाण्यातील नामांकित माजी पैलवान गणेशजी गोने साहेब वाकलनचे यांचा रामदास गायकर सरांच्या शुभ हस्ते आपण सन्मान घेतो. काही प्रमुख सन्मान घेतो आणि त्यानंतर आपण पुन्हा कुस्तीकडे वळतो. सन्मान्य पाहुण्यांचं सहर्ष स्वागत. बघा 24 live event YouTube live वाहिनी वर आपल्याला हा कुस्तीचा महासंग्राम जरूर पाहायला मिळतो. पुढील सन्मान सुद्धा सुरू होणार आहे. हरिभक्त पारायण दाऊ महाराज चिपळेचे त्यांचा आपण यथोचित सन्मान करतो. महाराष्ट्राची परंपरा वारकरी संप्रदाय
मांडवकर सर आलेले आहेत खास ईश्वर करून सांगली जिल्ह्याला ज्यांनी 1983 ला पहिला शिवछत्रपती अवॉर्ड मिळवून दिला असे राजाराम बापू पाटील कुस्ती केंद्राचे माजी वस्ताद नजरुद्दीन नायकवडी सर आपलं सुद्धा हे मैदान इथं स्वागत करतोय. गोपी सर बोला.
विजय पाटील यांचा सन्मान घेतो.
बघा, दोन आखाड्यामध्ये तीन कुस्त्या चालू आहेत आपण पाहतोय.
बाजूची 500, 700, 1000, 1500, 2000 रुपये ज्या पैलवानांच्या कुस्त्या जोडलेल्या आहेत ते पैलवान ताबडतोब तयार करून या. उभा असणारे कुस्ती शौकीन मात्र बसून घ्या. कान निवेदकाकडे लावा, डोळं कुस्तीकडे लावा.
महालक्ष्मी नगर असोसिएशनचे उपाध्यक्ष सुनील धोंड साहेब यांचं इथे आगमन झाले, त्यांचं सहर्ष स्वागत. धन्यवाद.
बरेच मंडळी ज्या पद्धतीनं आषाढीला, कार्तिकीला, माघीला, चैत्रीला पंढरपूरला वारकऱ्यांची रांग लागावी तशी कुस्ती शौकीनांची रांग आज आपल्या नेरे गावामध्ये लागलेली आहे. खास महाशिवरात्री निमित्त शुद्ध एकादशीचं औचित्य साधून गेले 41 वर्ष ही चालत आलेली परंपरा आहे, हा वारसा आहे. थोड्या वेळापूर्वी मी सांगितलं, प्रत्येक गावाला भूगोल असतोय, तलाट्याजवळ, तहसीलदार जवळ, पण इतिहास नसतोय. कुस्तीचा इतिहास असणारं गाव नेरे. कमळाच्या फुलासारखं मात्र आता मैदान शोभून दिसायला लागला आणि पाहुण्यांचं आदरणीय भोपी सर आगमन होतंय. गेटवरती एक लक्ष द्या.
तर सन्माननीय नेरे गावाचे सरपंच आदरणीय प्रकाशजी गाडगे साहेबांचे इथे आगमन झाले, त्यांचं सहर्ष स्वागत. आणि त्यांच्या समेत प्रसिद्ध उद्योजक जयदास पाटील साहेब नेरे यांचं इथे आगमन झाले, त्यांचं सहर्ष स्वागत.
बरेच मंडळी सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा, शिक्षण, साहित्य, ज्ञान, विज्ञान, कृषी, सहकार आणि पत्रकार क्षेत्रातले जुने जाणते उपस्थित व्हायला लागलेले आहे. नेरेगावचे सन्मान्य सरपंच साहेब सुद्धा उपस्थित झालेले आहे. Welcome, welcome, welcome. पाहुण्यांना मात्र वाट द्या.
सन्माननीय सरपंच प्रकाशजी गाडगे साहेब, जयदासजी पाटील साहेब, उद्योजक संजयजी पाटील यांचा
चालू आहे. यश घुगे कलंबोळी भविष्य भंडारी हेदुटणे, यश घुगे.
तर सन्माननीय उपसरपंच राम पाटील साहेब यांचं सुद्धा इथे आगमन झाले. नेरेचे माजी ग्रामपंचायत सदस्य आदरणीय एकनाथजी पाटील साहेब यांचे इथे आगमन झाले आणि त्यांचं करूया सहर्ष स्वागत. Welcome, सुस्वागतम. आलेल्या सर्व पाहुण्यांचं सहर्ष स्वागत. हे दाखवलेलं प्रेम त्यांचं आम्ही मनापासून धन्यवाद. यानंतर ज्यांचं इथे शुभागमन झाले त्या नेरे गावातील सर्व पाहुणे मंडळी.
चला करण भोये उसाटणे, विकास कुमार नावडे चला पैलवान आकडा क्रमांक 2 वरती, आकडा खाली आहे.
गोपी सर, एक आखाडा रिकामा आहे.
मीत पाटील हेदुटणे आणि ऋषिकेश जाधव नेरे. ऋषिकेश जाधव नेरे पैलवान चला लवकर.
पैलवान बऱ्याच वेळा नाव घ्यायला लावू नका. लय वेळा नाव घेतलं आपण मोठं होतोय, चुकीची कल्पना आहे. समृद्धी कधी उसने आणता येत नाही, ती स्वतः निर्माण करावी लागते.
करण भोये आतवरकर, करण भोये नेरेचे पैलवान विकास कुमार नावडे. बघा, छोटी पण प्रेक्षणीय कुस्ती.
पैलवान नाव घेतल्या घेतल्या आखाड्यावरती या. बऱ्याच वेळा आम्ही उल्लेख करतोय, आदरणीय युवा निवेदक सागरजी मांडवकर सर आहेत. महाराष्ट्राच्या कुस्तीचा चालता बोलता इतिहास आदरणीय भालचंद्र भोपी सर इथं आहे. आमचा आवाज तुम्हाला पोचतोय.
एक
ताबडतोब पैलवान या.
अशोक दादा, एकच होत्या कुस्ती, थांबवा त्यांना, थांबवा. कुस्ती सुरू करा पंच.
परिसरातील या विभागातील एक ज्येष्ठ आणि प्रतिष्ठित नागरिक माननीय श्री जनार्दनजी मांडवकर सर यांचं इथं आगमन झालेलं आहे. आमचे परममित्र युवा निवेदक आरोग्य सेवा श्री रामचंद्र डाके फाउंडेशन, प्राचीन health care multi speciality hospital यांच्या वतीनं उत्तम अशी आरोग्य सेवा आहे. मान्यवरांचं गेटमधनं आगमन भोपी सर.
तर सन्मान्य मेघनाथजी गवते, शिक्षित व्यक्तिमत्व नेरेगावचे, त्यांना विनंती करेन आपण यायचे स्टेजवर. ह्युमन राईट्सचे रायगड जिल्हा अध्यक्ष सुनील रांजणे, सुनील पाटील.
जर तुमची कुस्ती देऊन त्या कुस्तीचा निकाल काढायचा आहे, पंचांना सूचना आहेत.
अगदी बरोबर आयोजित केले आहे. तास 1.5 तासातच जागतिक कीर्तीचा सोशल मीडियावरती हिरो असणारा.